नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. 8, 8:15 झालेले आहेत. कामं जरा आहेत पटापट म्हणून ते आवरून घेते. जसं जमेल तशी आज व्हिडिओ बनवेल, कारण जेवढं होईल तेवढी साफसफाई पण करायची आणि गावी जायची तयारी पण करायची आहे. तर कपडे सुकलेले हे काढायचे, धुतलेले कपडे काढून ठेवलेत. अन्वी आणि अर्णव अजून झोपलेले आहेत. त्यांना भरपूर सुके कपडे झालेले आहेत. इथे तिथे टाकून ठेवलेले कपडे पण मी आता उचलते सगळे, घड्या घालून ना जागेवर ठेवून देते. तर मी तुम्हाला दाखवते, हे बघा, हे एवढे जे कपडे आहेत ना ते सगळे सुके कपडे आहेत. ते आता मी घड्या घालते. आणि हे आमची गावची बॅग आहे. थोडेसे म्हणजे अन्वीच्या ॲटलिस्ट कपडे मी भरायला सुरुवात केलेले आहेत. जसं जायला जमेल तसं आम्ही निघणार आहोत. अर्णव पण झोपलेला आहे. हे अर्णव अन्वीच्या हँगरला जे कपडे आहेत ना ते मी काढून घेतलेले आहेत सुके, म्हणजे एकदा बसली की घड्या घालून मोकळी होईल. तर अर्णव उठला, अन्वी उठली, त्यांच्या आंघोळ्या वगैरे झाल्या, पण त्यांना आता नाश्त्याला काय तर म्हटलं चला पटकन घावणे करून देऊया. घावणे आणि तिळकुटाची चटणी केलेली आहे, ती या चटणीसोबतच ते खाणार. अर्णवचं, माझ्या दोन्ही मुलांचं प्रॉब्लेम काही नाही आहे असं की त्यांना जे पाहिजे तेच पाहिजे, जे असेल ना तेही मॅनेज करून घेतात. तर गरम गरम मी पटापट त्यांना घावणे घालून ते दिले. अर्णव कार्टून बघता बघता अभ्यास करत होता, कारण स्कूललाही जायचं होतं. शेंगदाणे भाजून ठेवलेले, शेंगदाण्याचे लाडू करायचे आज मला म्हणून. तर अर्णवला स्कूलला घेऊन आली. आणि आमचे इथे जे नगरसेवक आहेत ना केनी साहेब, केनी मॅडम आहेत, त्यांनी गणपतीसाठी 21 रुपयात पूजेचं सामान वाटप आहे असं डिक्लेअर केलेलं. 6 ते 9 टायमिंग आहे. आणि अर्णवच्या स्कूलच्या बाजूलाच त्यांचं ऑफिस आहे, त्याच्यामुळे आधार कार्ड दाखवायचं आणि ते पूजेचं सामान घ्यायचं असं होतं. तर अर्णवला मी म्हटलं चल जाऊ पटकन, आपण सामान पण घेऊन टाकू. तर हे बघा, हे असं पॅकिंग होतं. 21 रुपये द्यायचे आणि सामान घ्यायचं आणि एक आरतीचं पुस्तक घ्यायचं. लाईन लागलेली, हे पहा लाईन केवढी आहे. अर्णवची शाळा सुटल्या सुटल्या मी आधी सगळ्यात आधी येऊन नंबर लावून ते सामान घेतलेलं आहे. तर ना पाऊस येऊन जाऊन चालूच होता.
तर अर्णवला ना इथून आता गेला की लगेच ट्युशनला जायचं आहे. हा बघा माझ्या मागून चालतोय. मी जरा फास्ट चालू होती, त्याला म्हटलं ये तू एका साईडने कडेकडेने. घरी आली. ॲक्च्युली जातानाच मी उडीद डाळ भिजत घातलेली होती. 7 वाजलेले आहेत. मी तुम्हाला सांगितलं मी जेव्हा घरातून निघते ना तेव्हाच मी दिवा लावते. येताना ना भोपळा भेटला मस्त पिवळा पिवळा, तो घेतला आणि चिंच हे गूळ आहे आणि सांबार. मला सांबार करायचे आहे, तूर डाळ मसूर डाळीचा मिक्स. तर तो मी कुकरला आता लावून घेणार आहे, शिजून घेणार डाळ आणि मग नंतर फोडणी देणार लाल मिरचीची आणि कढीपत्ता, हिंग, मसाला जेवढा आपण सांबाराला वापरतो ते. त्याची व्हिडिओ मी नाही बनवू शकत आहे कारण मला खूप घाई आहे आता. ती ही डाळ मी भिजत घातलेली उडीद डाळ, थोडीशी त्याच्यात एखाद चमचा मी मुगाची डाळ ॲड केलेली. तर हे सांबार आणि मेंदूवडा तयार झालेला होता. पटकन आम्ही खाऊन घेतलं. मी ना आज 1 किलो शेंगदाणा आणि 1 किलो गूळ घेऊन शेंगदाण्याचे लाडू बनवलेले आहेत, तर त्याची रेसिपी तुम्हाला मी नंतर दाखवेल. तर ना इथे क्लेनी, अर्णव आणि अन्वी खेळत होते. आमचा झोपायचा टायमिंग झालेला नव्हताच, पण कामं झालेली तर पडून घेतो लगेच, कारण मुलं झोपत नाही तोपर्यंत झोपू शकत नाही. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून पुढचे येणारे अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी भेटतील. तर उद्या आहे गुरुवार, माझा दुसरा गुरुवार आहे उपवासाचा, तर त्याचीही तयारी लवकर करायची सकाळी उठून. तर आता व्हिडिओ इथेच थांबवते. गुड नाईट, शुभरात्री, बाय, काळजी घ्या सगळ्यांनी, टेक केअर.
बाप्पा बाप्पा गणपती मोरया. बाप्पा बाप्पा गणपती मोरया.